Sonal,
Rohan,
घे पा नी कंबर लचक जरा, घे जरा, नी कंबर लचक जरा, नी कंबर लचक जरा.
Sonal.
Rohan.
घे पाऊल नी कंबर लचक जरा, घे पाऊल नी कंबर लचक जरा, पाऊल पुढं करा, लचक जरा.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा जो काय व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण व्ही एन कोडवरती बनवलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तुम्ही डेमोमध्ये बघितलाच असेल. तर मित्रांनो सिम्पली आज जे काही मटेरियल दिलं ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि व्ही एन ॲप्लिकेशन जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो व्ही एनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. नंतर तुम्हाला वरी स्कॅनरचा ऑप्शन भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करून घ्यायचं. स्कॅनरवरती टच केल्याच्या नंतर वरीच तुम्हाला गॅलरीचा ऑप्शन आहे, त्यावरती टच करायचे. गॅलरीवरती आल्याच्या नंतर मित्रांनो इथे तुम्हाला मी जे काय व्ही एन कोड दिलेला आहे तो तुम्हाला सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो व्ही एन कोड ॲड केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे आपला जो काय टेम्पलेट आहे येऊन जाईल. म्हणजे खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचा ऑप्शन आहे, त्यावरती टच करून घ्यायचं आहे. आता इथे यूज टेम्पलेटवरती टच केल्याच्या नंतर जो कुठलाही तुमचा इमेज असेल तो तुम्ही इथे एक वेळेस सिलेक्ट करायचा आहे. पण हा जो काही इमेज आपण सिलेक्ट करून घेऊया. इमेज सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर रिप्लेसचा ऑप्शन येऊन जाईल, ह्या रिप्लेसवरती टच करायचं आहे. आणि नंतर तुम्हाला मी एक मटेरियलमध्ये एक अंडरलाईन पी एन जी दिलेला आहे, तो तुम्हाला नंतर ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर नेक्स्टवरती टच करून घ्यायचं आहे. आता नेक्स्टवरती आल्याच्या नंतर आपला जो काही व्हिडिओ आहे मित्रांनो बनवून हो-, येऊन जाईल, तुम्ही इथे प्ले करून बघू शकताय. नंतर तुम्हाला खाली इथे टेक्स्टचा ऑप्शन दिलेला आहे, त्या टेक्स्टमध्ये जाऊन हा जो काही मी टेक्स्ट टाईप करून दिलेला आहे हा तुम्ही पेन्सिलवरती जाऊन हा जो काही टेक्स्ट आहे तुम्ही ते चेंज वगैरे करून घेऊ शकता. नंतर राईटवरती टच करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ बघू शकता बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरचा ऑप्शन आहे, त्यावरती टच करून ह्या दोन लाईनला फुल करून घ्यायचे. तीन नंबरची जी काय लाईन आहे हिला तीस ते पस्तीसच्या दरम्यान ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ आहे पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आवडला असेल व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.